ते आमची इच्छा खूप वर्षापासूनची होती असं नाहीये आहे ते मोठे साहेबांची पण होती कुठे काही स्लीप हो जाती ती गाडी जर मी सध्या तीच थोडी स्लीप होती असं आमची गाडी पुढे जायची परत दोन हजार चौदा पासून जे आमचा प्रयोग होता तुम्हाला सांगतो दोन हजार चौदा मे फिरसे बोलतो दोन हजार चौदा मे लोकसभा के इलेक्शन के बाद वरचा आमचा ठरला होता ते आमची इच्छा खूप वर्षापासूनची होती असं नाहीये आमच्या मोठ्या साहेबांची पण होती कुठे काही स्लीप ती गाडी फस जाती ना थोडी ती च आमची गाडी पुढे जायची परत वापर आणि त्यामुळे दोन हजार चौदा पासून जे आमच्या प्रयोग होता तुम्हाला आता मी सांगतो दो हजार चौदा में, फिर से बोलता हूं, दो हजार चौदा मे लोकसभा के इलेक्शन के बाद वरचा आमचा ठरला होता के आपन आमी चा साथ का की आपण आम्ही काँग्रेसचा साथ सोडायच्या आणि तुम्ही शिवसेना आताची शिवसेना नाही पूर्वीची आणि त्या हिशोबानी विधानसभेची इलेक्शन चारही पक्ष वेगळे लढले नाही दोन होते ना शिवसेना बीजेपी काँग्रेस राष्ट्रवादी चारही पक्ष वेगळे लढले आणि त्यामुळे एक नवीन चित्र महाराष्ट्रामध्ये तयार झालं पण त्यानंतरच्या काळामध्ये असं ठरला होता की आपण काही दिवस वेगळे राहू आणि नंतर एक हो कारण तुम्ही शिवसेनाची साथ सोडली होती आम्ही काँग्रेस ही सोडली होती तुम्हाला आठवत असेल तुमच्या नंबर एकशे बावीस होता ते सव्वीस होता काय काय हो। एकशे बावीस आणि इलेक्शनच्या निकालाच्या दिवशी एक वाजता टीव्हीवर मी स्वतः राष्ट्रवादीच्या वतीनं जाऊन मी घोषणा केली की के आम्ही बाहेरून तुम्हाला पाठिंबा देत आहोत हरिभाऊ बागडे तुमचे स्पीकर निवडून आले ते आमच्या सहकार्यांनी निवडून आले हे सगळं झाल्यानंतर ते परत काहीतरी आमची गाडी चिखलामध्ये फसली आणि आम्ही बॅक गेलो आणि तुम्ही पुढे गेलो